भारतीय संस्कृतीत लग्न संस्काराला विशेष महत्व आहे. लग्न जमवताना मुला-मुलींची पत्रिका जुळवणं आवश्यक असतं. आजच्या काळात देखील अनेक जण पत्रिका जुळवल्याशिवाय लग्न करण्यास मान्यताच देत नाहीत. मात्र खरं तर लग्न टिकवून ठेवण्यासाठी मानसिक आणि शारीरिक दृष्ट्या मुला-मुलींची जोडी परस्पर पूरक असणं आवश्यक आहे. याकरता लग्नापूर्वी वधूने आणि वराने काही मेडिकल टेस्ट करणं देखील महत्वाचंच आहे. कारण लग्नाआधी काही टेस्ट केल्यास तुमच्या लैंगिक आजारांपासून धोका कमी होऊ शकतो, तर अनुवंशिक आणि प्रजनन रोगांचाही खुलासा होतो. त्यामुळे डॉक्टरांनी सुचवलेल्या काही चाचण्या प्रत्येक जोडप्याने करायला हव्या, असा सल्ला डॉक्टर देतात. कारण Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक गेल्या 1985 पासून आपल्या सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून गेल्या 40 वर्षांपासून मार्गदर्शन देखील करत आहे. कुठल्या आहेत या टेस्ट, हेच तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर यातली पहिली टेस्ट आहे जेनेटिक टेस्ट. लग्नापूर्वी सर्वांनीच जेनेटिक टेस्ट करायलाच हवी, कारण या टेस्टमुळे तुम्ही तुमच्या बाळांना काही अनुवंशिक धोक्यांपासून वाचवू शकता. तसंच या चाचण्यामुळे आपल्या साथीदाराला भविष्यात अनुवंशिक रोग होऊ शकतो का याची देखील माहिती मिळते. ही टेस्ट केल्यानं तुमच्या रोगाचं निदान झाल्याचं त्वरितच उपचार देखील घेऊ शकता. विशेषतः जर काही कौटुंबिक इतिहास असेल तर ही टेस्ट फारच आवश्यक आहे. त्यानंतर दुसरी चाचणी म्हणजे HIV चाचणी. लग्नापूर्वी प्रत्येक जोडप्यानं HIV चाचणी करायला हवी, कारण दोघांपैकी एकाला HIV असल्यास दोघांचंही आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. त्यामुळे लग्नाआधी HIV चाचणी करणं अत्यंत आवश्यक आहे. कोणालाही कोणतीही लाज न बाळगता दोघांनीही न चुकता HIV चाचणी करावी. त्यानंतरची टेस्ट आहे लैंगिक संक्रमित संसर्ग स्क्रीनिंग, म्हणजेच काय तर sexual transmitted infection screening test. दोन्ही पार्टनर्सच्या आरोग्याचं संरक्षण व्हावं यासाठी HIV, syphilis, chlamydia आणि गोनोरिया यासारख्या सामान्य लैंगिक संक्रमणाची तपासणी करणं आवश्यक आहे. लैंगिकतेशी संबंधित सगळ्या टेस्ट या अंडर होतात. त्यानंतर वंध्यत्व चाचणी. पुरुषांमधील शुक्राणूची संख्या मोजण्यासाठी ही चाचणी केली जाते. पुरुषांमध्ये शुक्राणूची संख्या कमी आढळल्यास ती वाढवता देखील येते, म्हणून पुरुषांची ही टेस्ट करावी. यामुळे भविष्यात संभाव्य धोके टाळता येऊ शकतात. त्यानंतर पुढची टेस्ट आहे जी आपण करायलाच हवी, ती म्हणजे सीमन अनालिसिस टेस्ट. ही टेस्ट फार गरजेची ठरते. मुलं जन्माला घालायचा विचार करत असाल तर वीर्य विश्लेषण करणं गरजेचंच ठरतं. या टेस्टमुळे शुक्राणूची संख्या, मोटिलिटी आणि मॉर्फोलॉजी यांचं मूल्यमापन करता येतं.
हे सगळं प्रजननासाठी महत्त्वपूर्ण घटक आहेत. यानंतर आहे पॅप्समियर चाचणी. ही चाचणी महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. महिलांमधील सर्व्हायकल कॅन्सरचा धोका निश्चित करण्यासाठी पॅप्समियर चाचणी केली जाते. यानंतर आहे अंडाशयाची चाचणी. वाढत्या वयामुळे तसेच इतर कारणांमुळे अंडांचे उत्पादन कमी होऊ लागते. यामुळे मुलं होण्यास त्रास होतो, परिणामी विभक्त होण्याची वेळ येऊ शकते. यामुळे ही टेस्ट करणं फारच महत्त्वाचं आहे, जेणेकरून यावर लवकरात लवकर उपचार करता येतील. त्यानंतर येते ती म्हणजे ॲसिडिटी टेस्ट. आता तुम्हाला ही टेस्ट करणं खरं तर तसं महत्त्वाचं वाटत नसेल, परंतु प्रत्येक जोडप्याने लग्नापूर्वी ही टेस्ट करायला हवी, कारण लैंगिक संक्रमित आजार दिसून येत नाही. लग्नानंतर जोडप्यामध्ये नियमित सेक्स होऊ लागतं. यामुळे लग्नानंतर लैंगिक संक्रमित आजाराची लागण होण्याची समस्या देखील उद्भवू नये म्हणून ही चाचणी करणं गरजेचं आहे. तसेच लग्नाआधी सेक्स करणाऱ्यांची तर ॲसिडिटी टेस्ट करणं फारच महत्त्वाचं आहे. त्यानंतर येते ती थॅलेसेमिया. थॅलेसेमिया हा रक्ताशी निगडीत आजार आहे. जोडीदारामध्ये दोघांनाही हा आजार असल्यास भविष्यात मुलांना देखील होऊ शकतो. मुलांना हा आजार झाल्यास तो गंभीर स्वरूप धारण करू शकते. एकंदरीतच लग्नापूर्वी आपलं आरोग्य चांगलं आहे की नाही हे तपासण्यासाठी डॉक्टरांकडून तपासणी आणि सल्ला महत्त्वाचा आहे. वैयक्तिक आरोग्याचा इतिहास, कौटुंबिक वैद्यकीय इतिहास आणि जीवनशैलीच्या घटकांचे मूल्यमापन करून डॉक्टरांचा सल्ला आणि उपचार करू शकता. वर सांगितलेल्या काही टेस्ट या लग्नापूर्वी सर्वात योग्य वैद्यकीय चाचण्या ठरू शकतात. यामुळे तुमचं आणि तुमच्या जोडीदाराचंही आरोग्य चांगलं राहू शकतं. दीर्घकाळासाठी याचा विचार करायलाच हवा. या संबंधित अधिक माहितीसाठी आणि टेस्टसाठी तुम्ही Dr.Umesh Mundada यांच्याशी चर्चा करू शकता. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.